अरे म्हणौनि प्रवृत्ती आणि निवृत्ती ये वोझी नेगी मती अखंड चित्तवृत्ती माझ्या ठाई. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक बारा ववी क्रमांक एकशे एकवीसमध्ये माऊली काय म्हणतात? माऊलींनी निवृत्तीची प्रवृत्ती आणि निवृत्तीबद्दल माऊली बोलतात. कारण माझ्या जीवनामध्ये मी एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी शासकीय सेवेमधून निवृत्त झालेला आहे. कारण मी तेहतीस वर्षे शासनाची सेवा केली आणि सेवा पूर्ण करून माझ्या जीवनामध्ये सेवानिवृत्त झालेला आहे. आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर काल दिनांक नऊ तीन दोन हजार चोवीस रोजी माझ्या जीवनामध्ये सेवास्फूर्ती ऋण गौरव सोहळा मी माझ्या जीवनामध्ये ठेवला होता. कारण का? कारण माझ्यावर जे उपकार केलेले आहेत समाजामधील लोकांनी असतील, माझ्या घरामधील असतील, माझे मित्र परिवार आहेत किंवा माझं जे सहकार खातं आहे त्या सहकार खात्याने जे माझ्यावर उपकार केलेले आहेत, माझ्यावर जे मला जे एवढं ज्ञानाचं भांडवल त्यांनी पुरवलेलं आहे, मला मोठं केलेलं आहे, त्याच्याबद्दल त्यांचं ऋण माझ्या जीवनामध्ये फेडण्यासाठी हा गुणगौरव सोहळा मी माझ्या जीवनामध्ये ठेवलेला होता. त्या गुणगौरव सोहळ्याचे अध्यक्ष माननीय कारण आमचे यू एल पवार साहेब, जिल्हा विशेष लेखापरीक्षक वर्ग एक, सहकारी संस्था लातूर हे अध्यक्ष होते. या कार्यक्रमाला आवर आवर्जून उपस्थित असलेले मान्यवर कारण माननीय डी टी छत्रीकर साहेब, विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था लेखापरीक्षण कोल्हापूर हे उपस्थित होते. माननीय एस पी रोडगे साहेब, विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था अमरावती हे तिथून उपस्थित झाले होते. पुन्हा त्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय प्राध्यापक कारण डॉक्टर कारण बासरी आगरकर, सावित्रीबाई फुले विद्यापीठ विभाग प्रमुख, तसेच संजीवनी कॉलेज इंजिनिअरिंग कॉलेज कोपरगाव याचे प्रमुख हेही माझा लंगोटियार मित्र असल्यामुळे तेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. कारण माननीय टी एम पाटील साहेब, माजी सेवानिवृत्त अधिकारी, शाखा अभियंता लघु पाटबंधारे विभाग कारण जिल्हा परिषद लातूर हेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. माननीय हरिभक्तपरायण अशोकजी शिंदे, कारण आमच्या खात्यामध्ये त्यांनी ग्रेड वन म्हणून या पदाहून ते सेवानिवृत्त झालेले आहेत. ते आमच्या खात्यामध्ये असताना कारण त्यांनी कीर्तनच केलं म्हणून त्यांना महाराज म्हणलं आणि ते माझं दैवत असल्यामुळे त्यांना मी माझ्या कार्यक्रमाला पाहुणे म्हणून उपस्थिती त्यांनी त्यांना आमंत्रण केलं. त्यांनी माझ्या आमंत्रणाला मान देऊन ते या कार्यक्रमाला उपस्थित राहिले म्हणून त्यांचंही माझ्या जीवनामध्ये आभार मानतो. माननीय माझे गुरु, कारण मी ज्या मीही सांप्रदायिक असल्यामुळे संतोषजी थोरात संगीत अलंकार ते आज कीर्तनही करतात, ते माझे गुरु आहेत, त्यांच्याकडून मी चार बोल किंवा चार अभंग माझ्या जीवनामध्ये शिक्षण घेतलेलं आहे. तेही गुरु माझे, ते बीडचे आहेत, तेही उपस्थित होते. कारण हरिभक्तपरायण गोविंदजी पवार सर, संगीत अलंकार, प्राध्यापक बसवेश्वर महाविद्यालय कारण लातूर, तेही माझ्या आमंत्रण त्यांनी स्वीकारून ते आलेले आहेत. माझे मेहुणे व्यंकटराव गोविंदराव पाटील, माजी ऊस पुरवठा अधिकारी, कारण स्वामी रामानंद तीर्थ साखर कारखाना किल्लारी, हेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. आता या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर माझ्या जीवनामध्ये त्या उपस्थित राहिलेले होते. त्यामध्ये आमचे माजी ज्या अधिकाऱ्याच्या हाताखाली मी नोकरी सुरुवात केली, कारण एस बी कोमटे साहेब, जिल्हा विशेष लेखापरीक्षक वर्ग एक सहकारी संस्था, ते बँक बी होते स कारण आणि ते डिस्ट्रिक्टलाही होते. त्यांच्या हाताखाली मी माझ्या जीवनामध्ये नोकरी सुरुवात झाली, तेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. पुन्हा माननीय कानवटे साहेब, पी एच कानवटे साहेब, माजी लेखापरीक्षक विशेष वर्ग एक सहकारी संस्था साखर लातूर, हे बीड या पदावरून ते रिक्त सेवानिवृत्त झाले. कारण त्यांनी मला ऑडिट कसं करायचं, जी माझे गुरु आहेत त्यांनी मला शिकविलं, तेही या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. कारण माननीय फाशेसाहेब, बी एस फाशेसाहेब, विशेष लेखापरीक्षक वर्ग एक सहकारी संस्था बीड या पदावरून ते सेवानिवृत्त झालेले आहेत. पुन्हा आमचे गंभीरे साहेब, अमृतराव गंभीरे साहेब, जिल्हा विशेष लेखापरीक्षक वर्ग एक सहकारी संस्था लातूर या पदावरून ते सेवानिवृत्त झाले होते, तेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच माननीय डी टी गायकवाड साहेब, विशेष लेखापरीक्षक वर्ग दोन सहकारी संस्था फिरते पथक लातूर, हेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. अनेक पाहुणेवर उपस्थित होते. माझे मित्र यू एल कारण उल्ले साहेब अमरावतीहून ते आले, नवरा बायको ते दोघं या कार्यक्रमाला आले. ते लेखापरीक्षक श्रेणी दोन कार्यरत आहेत, कारण ते सध्या ते तिथून दोघं नवरा बायको माझ्या कार्यक्रमासाठी आले. एन पी गिरी माझा लंगोट यार मित्र, आज हायकोर्टामध्ये आहे, त्याचा मुलगा डॉक्टर आहे, मुलगी बँकेत मॅनेजर आहे, तोही माझा मित्र, तो औरंगाबादहून तो मला शुभेच्छा देण्यासाठी आला. माझा मित्र मोहन कारण सोनवणे, तोही औरंगाबादला सर्व्हिसला असतो, तोही तिथून मला शुभेच्छा देण्यासाठी आले. आमचे मेहुणे लालासाहेब चव्हाण, माजी सभापती रेणापूर, हेही आलेले आहेत. पुन्हा आमचे करपे साहेब, शाखा अभियंता, कारण ते माझ्याबरोबरच एकोणतीस दोन दोन हजार एकोणतीस रोजी ते सेवानिवृत्त झालेत, तेही नवरा बायको या कार्यक्रमासाठी उपस्थित रा झाले होते. यादव सर आहेत, शिवाजी विद्यालय रेणापूर, तसेच भुजबळ सर, सूर्यवंशी सर, प्राध्यापक माजी सेवानिवृत्त बसवेश्वर महाविद्यालय लातूर हेही या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले. माझे सर्व गट सचिव बांधव, कारण औसा तालुक्यातले मधले, कारण वाघंबरराव कांबळे, पुन्हा नरखेडकर, माने, साळुंके असे सर्व आमचं गट सचिव स्टाफ, आमचे ई आर ऑफिसचे कर्मचारी आणि माझ्यावर प्रेम करणारे माझे सहकार खात्यातले लातूरचे सर्व आजी माजी सर्व अधिकारी कर्मचारी हे आणि बीड, उस्मानाबाद, लातूर, नांदेड या ठिकाणाहून ते माझ्या जीवनामध्ये मला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. त्यांचं ऋण माझ्या जीवनामध्ये व्यक्त करावं म्हणून मी ही ओवीची निवड केलेली आहे. म्हणून माऊली म्हणतात, म्हणून म्हणून प्रवृत्ती आणि निवृत्ती ये ओझी नेघी मती, अखंड चित्तवृत्ती माझ्या ठाई. काय सांगतात माऊली? कारण आपल्या जीवनामध्ये, कारण माझं क्षेत्र कसं आहे, सहकार क्षेत्र आहे. सहकार म्हणजे एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. कारण सहकार आणि आमचं अध्यात्म एकच आहे, हे मला इथं तुम्हाला प स्पष्ट करून सांगायचं आहे. कारण सहकारमध्येही कारण लोकाला सहकार्य करण्याचीच भावना आहे आणि आमचा परमार्थही लोकाला सहकार्यच करतो. म्हणजे चांगलं वागावं, चांगलं राहावं, हे सहकार बी शिकवितं आणि अध्यात्मही तेच शिकवितं. म्हणून ही मी आज निरूपणासाठी माऊलीची ओवी घेतलेली आहे. आणि या ओवीमधून माऊली सांगतात की तुमच्या जीवनामध्ये या जगामध्ये अभ्यासाने काय मिळत नाही, काहीही मिळतं तुझ्या जीवनामध्ये. तू फक्त प्रयत्न कर, तू प्रयत्न करायचे तुझ्या जीवनामध्ये सोडू नको, निस्वार्थपणे प्रयत्न कर, कारण तुझ्या जीवनामध्ये कसला संकोच घेऊ नको. माझंच मी उदाहरण सांगतो. मी वर्गात ढ असणारा विद्यार्थी, मागच्या बाकड्यावरचा विद्यार्थी, मी ऑडिटर झालो. ऑडिटर होऊन मी माझ्या जीवनामध्येही अठ्ठावन्न वर्षे वयाचे सेवा केली शासनाची. तेहतीस वर्षे माझी सेवा पूर्ण झाली. म्हणून मी म्हणतो की तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये जर अभ्यासाने काही मिळतं आणि शेवटी माऊली सांगतात तुझ्याच अभ्यासाचं सामर्थ्य नसेल तर तू तुझ्या जीवनामध्ये आचरण कर. आचरण करीत असताना इंद्रियाला तू बांधून ठेवू नको. इंद्रिय, कारण इंद्रियाचा स्वभाव कसा, आपल्याला भूक लागल्यानंतर जेवावंच लागलं लागतं, ताण लागल्यानंतर पाणी प्यावंच लागतं, झोप आल्यानंतर झोपावंच लागतं. हे कर्म नित्याचे प्रत्येक मनुष्याला इथं जन्मलेल्या त्याच्या जीवनामध्ये करावेच लागतात आणि हर क्षेत्रामध्ये तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये हा निवृत्त होतच असतो. शासकीय सेवेमध्येच नाही, तुम्ही संसारामध्येही तुमच्या जीवनामध्ये अठ्ठावन्न वर्ष झालं की तुम्ही घरामधून निवृत्त होत असता. निवृत्त झाल्यानंतर तुम्ही काय करायला पाहिजे, तर माऊली सांगतात म्हणून ज्ञानदेव म्हणे.
कारण काय म्हणतात मा माऊली की तुमच्या जीवनामध्ये अखंड चित्तवृत्ती माझ्या ठाई, कारण तुमची कशी वृत्ती कुठं राहायला पाहिजे नंतर त्या भगवंताच्या चरणावर राहायला पाहिजे. ही अभ्यासाच्या साहाय्याने तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करता येतं. हेच माऊलीला या ओळीमधून सांगायचं आहे. आणि मला हेच सांगायचं आहे की तुमच्या जीवनामध्ये माझा संसारही सुफळ झालेला आहे आणि माझ्या जीवनामध्ये परमार्थही सुफळ झालेला आहे. कारण माझ्या जीवनामध्ये संसार सुफळ करण्यासाठी माझी सौभाग्यवती सौ ज्ञानेश्वरी देवीदास साळुंके ही माझी पत्नी, हिनं मला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आणि या सहकार्यामुळे माझ्या जीवनामध्ये माझे दोन मुलं, आज माझा एक मुलगा केमिकल इंजिनियर आहे, तो आज कंपनीमध्ये चांगल्या कंपनीमध्ये आहे, सुनबाई मॅनेजर आहे, छोटा मुलगा माझा तो सी सी आयमध्ये आहे, माझी छोटी सुनबाई ती त्यांनी चांगल्या, कारण ती तिचं M S C math B Ed आहे तिचं. आणि असं म्हणून माझ्या जीवनामध्ये माझे भाऊ, आम्ही आजही एकत्र कुटुंब आहोत, एकूण एकावर आमचं आजही प्रेम आहे. मी समाजालाही धरून राहिलेला आहे, माझ्या जीवनामध्ये घरालाही धरून राहिलेला आहे, माझ्या खात्यालाही धरून राहिलेला आहे. मी कुठंच माझ्या जीवनामध्ये वेगळं राहिलेलं नाही. म्हणून माझ्या जीवनामध्ये आज मी अभिमानानं सांगू शकतो की माझं कुटुंब लोकांनी आदर्श घेण्यासारखं माझं कुटुंब आहे. आज आम्ही एकत्र भाऊ, माझा छोटा माझ्या थोरल्या भावाचा मुलगा काल कॅम्पस, कारण तो एम पी एस सीतर्फे, कारण तो शासनामध्ये लागला. मी जरी माझ्या जीवनामध्ये घरी आलो असलो तरी माझा एक वारस मी माझ्या शासनामध्ये सेवेमध्ये तो रुजू झालेला आहे. ही कशाची पुण्य आहे तर माझ्या आईवडिलाची पुण्य आहे. कारण माझे आई वडील, माझे वडील हे पंधरा दिवसाची वारी करीत होते त्यांच्या जीवनामध्ये. त्यांची पंढरपूरची वारी ही कधी चुकलीच नाही. माझ्या मुडला वडिलाचं एक सांगतो, कारण मी शाळा शिकत असताना, मी सहावी ते सातवीला असताना, कारण आषाढी वारी आल्यानंतर पेरणी त्याच टायमाला येते, तर माझे वडील पेरणी टाकून आषाढी वारीला गेले होते. पांडुरंग बघून घेतो, पांडुरंग पेरणी करतो, एवढा त्यांचा दृढ विश्वास होता, दृढ भाव होता. त्यावेळेस मला कारण पेरणी शिकावे लागली. मी माझ्या जीवनामध्ये कष्टामधून या पदाला आलेला आहे. मी शेतीही केली, संसारही केला आणि परमार्थही केला आणि माझं कुटुंब माझ्या जीवनामध्ये मी एकत्रही ठेवलं. म्हणून प्रत्येक मनुष्यानं आपल्या जीवनामध्ये, कारण इथं जन्माला आलेल्या मनुष्याला एक दिवस जायचं आहे, हे प्रत्येक मनुष्यानं आधी आपल्या जीवनामध्ये ठरवावं. आणि आपल्या जीवनामध्ये आपण निवृत्त संसारामधून झाल्यानंतर, कारण समाजाचं सुद्धा ऋण असतं, समाजाचंही ऋण आपल्या जीवनामध्ये फेडण्याचा प्रयत्न करावं. आता माझ्या जीवनामध्ये हे समाजाचं ऋण आहे, तुमचं ऋण आहे.
म्हणून तुमचं ऋण फेडण्यासाठी माझ्या जीवनामध्ये हे ओडिओ करीत आहे. म्हणून हे झालेलं तुम्ही काल माझ्या कार्यक्रमाला प्रत्येक जणांनी दि दिलेल्या शुभेच्छा आहेत, ते माझ्या जीवनामध्ये कारण मोलाचे आहेत. तुमच्या जीवनामध्ये तुमचा वेळ काढून तुम्ही येऊन माझ्या मला शुभेच्छा दिलात, त्याबद्दल मी तुमच्या चरणी कोटी कोटी साष्टांग दंडवत घालतो. इथून पुढेही तुम्ही असंच माझ्यावर प्रेम करावं. सहकार खात्याबद्दल थोडं बोलतो, कारण सहकार कारण सत्त्याण्णव घटना दुरुस्ती झाली आणि सहकाराचं वाटोळं झालं. कारण सहकारी संस्थेला कारण स्वायत्त अधिकार दिले, ऑडिटर नियुक्तीचे अधिकार दिले. सभासदाला काही माहीत नसतं, ते अधिकार आहेत. वार्षिक सभेमध्ये ऑडिटरची नियुक्ती करावी लागते, पण वार्षिक सभेमध्ये वार्षिक सभाच कागदावर होती, त्याच्यामुळं त्या सभासदाला माहीतच नसतं कोण ऑडिटर नेमलेला आहे. ह्यांना जो मनमानी करणारा मनुष्य त्याच्या जीवनामध्ये नियुक्ती केली जाते काही दिवसानंतर, कारण हे संस्था आपल्या डबघाईला गेल्याशिवाय राहणार नाहीत. हे मी तुम्हाला सावध करतो, कारण संस्था तुम्ही मालक आहात, तुमच्या जीवनामध्ये त्या संस्थेचे मालक असल्यामुळे तुमची ही जी नियुक्ती आहे, सत्त्याण्णव घटना जरी दुरुस्ती झाली असली तरी त्या ऑडिटरची नियुक्ती करण्याचे अधिकार तुम्हाला आहेत. त्याचं वाचन त्या ऑडिट मेमो त्या वार्षिक सभेमध्ये त्याचं वाचन करून दाखविलं पाहिजे. काही चुका असल्यात त्याच्यावर केससुद्धा करण्याचं ठराव, कारण सार्वभौम अधिकार वार्षिक सभेला दिलेले आहेत. म्हणून ज्या खात्यामधून जी मोठं झालो, ज्या खात्याच्या कारण कारण तुमच्या तुम्हीच ऑडिट फीची फीच्या पैशामधून माझा प्रपंच भागला किंवा माझे हे एवढं मोठं माझ्या जीवनामध्ये झालो, म्हणून माझं काही ऋण आहे तुम्हाला काही खरं सांगण्याचं. म्हणून हे स्वायत्ता दिली, स्वायत्ता दिली तर तुम्हाला कायदा तुमच्या जीवनामध्ये कळाला पाहिजे. सहकार दिवसा सहकार खात्याला वाईट दिवस आलेले आहेत, म्हणून तुम्ही कायदा तुम्हाला कळण्यासाठी माझ्या जीवनामध्ये हा मी ओडिओ केलेला आहे. आज संस्थेमध्ये काय चाललेलं आहे हे कळायलाच तयार नाही, कारण का ऑडिटर तुम्ही नियुक्ती करणारा ऑडिटर तुमच्या अंडर करणार, कारण त्याला तुम्ही त्याला सांगता की माझ्या मना फक्त सही करतो, काही तर तुमच्याबद्दल तो विरोधात काय लिहू शकणार आहे, त्या संस्थेवर केस काय करू शकणार आहे, ज्यांनी गुन्हे केलेले आहेत त्याच्यावर त्याच्यात केस करायची त्याच्या अंगामध्ये काय ताकद राहणार आहे. म्हणून तुम्ही हे तुम्हाला माझ्या या ओडिओ मार्फत विनंती आहे की संस्था तुमच्या आहेत, त्याचे तुम्ही मालक आहात. तुम्ही तुमच्या संस्थेचा ऑडिटर नियुक्ती करीत असताना तुम्हाला पॅनलवरला ऑडिटर ते वाचून दाखविला पाहिजे आणि त्या वाचून दाखविण्याला कोण चांगला ऑडिटर आहे त्याप्रमाणे त्याची नियुक्ती करून तुमच्या संस्थेचं तुम्ही ऑडिट करून घेतलं पाहिजे. कारण संस्था ह्या समाजाच्या हितासाठीच आपण निर्माण केलेल्या आहेत. सर्व सभासदाचं भांडवल आहे, म्हणून परत माझ्या कार्यक्रमाला जेणे जेणे आले आणि मला त्यांच्या जीवनामध्ये जे शुभेच्छा दिला त्यांच्या चरणी मी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला पूर्ण विराम देतो. तुकाराम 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 तुकाराम. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.